नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव या ठिकाणी पेडगाव हिंदकेसरी भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय. या मैदानात आपला सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर देखील आलेला आहे मित्रांनो. आणि बकासूरचा पैरा जो आहे तो अनेक प्रेक्षकांची इच्छा होती की लखनबरोबर व्हावा संभाजीनगरच्या, तर तसंच झालेलं आहे. आणि बकासूर आणि लखन आज आपल्याला पेडगावच्या मैदानामध्ये गटाला पळताना पाहायला मिळाले. कालच गट काढले होते आणि चिठ्ठ्यांच्या नंबरावरती गट काढल्यामुळे कोण कोणत्या गटात पळणार हे समजत नव्हतं. नक्की बकासूरचा गट किती हे समजत नव्हतं. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर आणि लखन ही जोडी आपल्याला पेडगाव मैदानामध्ये पळताना पाहायला मिळाली. तर सर्वांना प्रश्न पडला होता की ही गाडी कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो, बकासूर आणि लखनची गाडी पेडगावच्या मैदानामध्ये गट क्रमांक 39मध्ये पळाली आणि तास क्रमांक 8वरती गाडी होती आणि यामध्ये गटाला लढत पाहायला मिळाली मित्रांनो. तर त्या लढतीमध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर आणि लखन यांनी गट पास केलेला आहे आणि गाडी सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. तर प्रेक्षकांच्या मनातील जोडी आज आपल्याला पळताना पाहायला मिळाली आणि त्यांना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर नक्की आज ही जोडी गुलालात राहील असं वाटतंय, कारण की गाडीला स्पीड चांगला आहे या आणि अतिशय चांगली गाडी पळाली मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.